एरवी शाळा सुटण्याच्या वेळेची वाट पाहणारे विद्यार्थी यावेळी मात्र वेळेचे भान हरपून गेले होते. शाळा सुटल्यावर एक प्रकारे स्वतंत्र मिळाल्याचा आनंदात बाळगणारे विद्यार्थी मात्र आज शाळेच्या बंधनात अडकून आनंद घेताना दिसले. निमित्त होते स्नेहसंमेलनाचे. 1998 1999च्या बॅचचे विद्यार्थी तब्बल दोन तपानंतर एकत्र आले. हे विद्यार्थी व विद्यार्थिनी सोशल मीडियाचे कुठलेही साधन उपलब्ध नसताना शाळा सोडली होती. 2015ला कल्याण खेडकर यांनी व्हॉट्सअप ग्रुप बनवला. सुईने दोऱ्याचा सहारा घेत एक एक फूल जोडून हार तयार व्हावा, अगदी तसाच एक एक विद्यार्थी जोडत विद्यार्थ्याची माळ बनवली आणि उपस्थित या गुरुजनांसमोर ही माळ बहरली. गुंफलेली माळ एकत्र बघून त्यावेळच्या शिक्षक वर्गाचा आनंदही बहरल्याप्रमाणे चेहऱ्यावर झळकावला दिसला. लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर माध्यमिक विद्यालय, शिलेगाव या विद्यालयात सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी एकत्र बघायला मिळाले आणि बऱ्याच वर्षानंतर स्नेहसंमेलन आयोजित करण्याचे ठरवायचे चालू होते आणि शेवटी या 19 फेब्रुवारीला हा योग जोडून आला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सूर्याचे तेजस्वी विचारही व्यासपीठावरून मांडण्यात आले. सुरेश खेडकर, विठाबाई रावते, नम्रता खेडकर, रमेश नरोडे, उद्धव खळांगडे, जितेंद्र लिंगायत आदी विद्यार्थ्यांनी आपला कंठ मुक्त केला. अनेकांनी आपल्या शालेय जीवनातील शिक्षकांनी संस्कारी विद्यार्थी घडावा म्हणून पाठीत दिलेला दणका, दंडावर घेतलेला चिमटा, शब्दाने मारलेला टोमणा असे किस्से व्यक्त करत, तसेच पिशवीत वह्या पुस्तकांचं ज्ञानी भांडार टाकून कधी रस्त्याने पायी तर कधी सायकलवर प्रवास करत अनेक विद्यार्थी गाडीची तासनतास वाट बघत कधी घर तर कधी शाळा गाठत आपले ध्येय पूर्ण केले. कार्यक्रमात अनेक विषयांचे पैलू हाताळण्यात आले. तत्पूर्वी माजी विद्यार्थ्यांनी सर्व निवृत्त शिक्षकांचे स्वागत केले, तर या शिक्षकांनी त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांचे देखील स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाळू नरोडे, चांगदेव खेडकर, विकास थोरात, शिवनाथ चव्हाण, रमेश नरोडे, नितीन खेडकर, सुरेश खेडकर, अल्ताफ शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. तर नियमात शेख, सलीम शेख, दत्ता गोरे, संतोष जयस्वाल, डॉक्टर दत्ता नरोडे, प्रल्हाद काळवणे, सुभाष काळवणे, ज्ञानेश्वर नरोडे, बाबासाहेब नरोडे, बाबासाहेब वाघ, संतोष जयस्वाल, मंगेश तिवाडे, सविता शेळके, निर्मला बोरोडे, सिंधू जाधव आदींनी परिश्रम घेतले. तर या बॅचच्या वर्गमित्र मैत्रिणींनी कम्प्युटर व प्रतिमाही भेट देण्यात आल्या. यावेळी सरदार बावडे, सुनील जाधव, संतोष मल्लनाथ, अंकुश जाधव, जनार्दन राऊत, किशोर जाधव, रामनाथ शेळके, शिवाजी महाजन आदी माजी विद्यार्थी व आजी शिक्षकांनी आपल्या भावना मोकळ्या केल्या. तर यावेळी वावी पवार, BK Pankhede, PM Sawant, AU Shaikh, Shrimati SR Wagh, SD Kahate, BB Pawar, KB Raut, Aarti Raut, PM Salunke, RV Khursane, VT Baloge, AS Shaikh, PK Pandit Dahake आदी प्रामुख्याने उपस्थित होते. CNI न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, गंगापूर.
त्यांनी आपलं आयुष्य वेचलं, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं प्राणाचं बलिदान दिलं.
अशा सर्व क्रांतिकारकांना आणि हे राष्ट्र आणि महाराष्ट्र गतिशील, प्रगतिशील आणि परिवर्तनशील बनवण्यासाठी ज्यांनी आयुष्य वेचलं, आपल्या घरादारावर तशी तुळशीपत्र ठेवून या समाजाला गतिशील केलं, अशा सर्व या महामानवांना 1998च्या 99च्या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या प्रसंगी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी विनम्र अभिवादन करतो आणि युगपुरुष छत्रपती शिवरायांना त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं मी मानाचा मुजरा करतो. 1998-99च्या या उपस्थित मेळाव्याच्या या प्रसंगी तुमचे आदरणीय आणि माझे ज्येष्ठ सहकारी, ज्यांच्या हाताखाली मी माझ्या आयुष्याची शिक्षकी पेशातली वर्ष सुरू केली, असे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तुमचे आदरणीय आणि माझे ज्येष्ठ, ते माझे आदरणीयच आहेत, मी त्यांचा विद्यार्थी आहे. तुम्ही 98 99 होतात तेव्हा मी 24 वर्षाचा असताना या विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून दाखल झालो. दोन प्रकारचे शिक्षक असतात, एक टीचर बाय चॉईस आणि एक teacher by chance. Teacher by choice मध्ये मी मुद्दा म्हणून वडिलांच्या इच्छेच्या विरुद्ध मी शिक्षकी पेशा स्वीकारला. आवडीनुसार खरं म्हणजे.
कुठलाही काही जिम्मेदारी नसते आपल्यावरती, जशी की उद्याचं काय होणार आहे किंवा आपल्याकडे पैसे कसे येणार. सगळ्यात मेन आजच्या घडीला सर्वांची जी गरज झालेली आहे महत्वाची, ती म्हणजे पैसा. या पैशाचं त्यावेळेला कुठलंही टेन्शन नव्हतं किंवा आपल्याला वह्या पुस्तकं कुठून आणायचे, कसे भेटतील, आपले वडील ते कसे आणून देणार आपल्याला, हे टेन्शन त्यावेळेला नव्हतं. पण त्यावेळेला अभ्यास असायचा, दिवसभर मित्रांसोबत खेळणं असायचं. इथला एक स्पेशल खेळ होता लोणपाट. मे बी तो किती लोकांना आठवत असेल नसेल माहित नाही मला. आम्ही तो खेळ खूप खेळायचो. त्यात रमेश नरोडे आणि सुभाष काळवणे हे एकदम टॉपचे प्लेअर. ते कधी आम्ही एका साईडला येऊन द्यायचो नाही कधीच, कारण ते दोघं एका साईडने आलं म्हणजे समोरचा संघ हरायचा कधी पण. ही आमची खूप इथली आठवण. त्यानंतर आम्ही 3 किलोमीटरहून दुसऱ्या गावाहून यायचो. आम्ही जेवणाला डब्बा असायचा, तो आजकालचा काही एकदम मस्त आईने बनवून दिलेला मस्त ते पिझ्झा वगैरे असलं काही किंवा सँडविच वगैरे नसायचे. एकतर ती शिळी बाजरीची भाकरी आणि लोणचं असायचं, कारण आमची मॉर्निंगला शाळा असायची. सकाळी आम्ही 6 वाजता घरून निघायचो, 6 वाजता यायचो, 7 ते 12 शाळा असायची काही दिवस. जसं रमेश भाऊंनी सांगितलं की पहिली आमची शाळा ऑफिसमध्येच जे काही कपाट होते त्यात एक पार्टिशन केलं होतं, त्याच्या पाठीमागे आम्ही बसायचो सगळे. आमची पहिली म्हणजे 5वीची या शाळेची सुरुवातच आमच्या बॅचने झालेली आहे.
तर या शाळेसोबत खूप ऋणानुबंध जुळलेले आहे. ज्या बालपणीच्या आठवणी असतात की बालपण हे माणसाला कुठल्या वयाच्या अगदी मरेपर्यंत ते आठवत असतं की आपण कुठल्या मित्रांसोबत होतो, आपले मित्र आज काय करतात किंवा आपण त्यावेळेला काय काय करायचो. त्या आठवणी आठवून आपण स्वतःही कधी कधी हसतो, कधी कधी रडतोही. सगळ्यांच्या आयुष्यातला बालपण हाच एक असा महत्वाचा काळ असतो की तो माणूस कधीही विसरत नाही. त्यातल्या ज्या आठवणी असतात त्या निरागसपणाच्या आठवणी असतात.
लात मारीन तिथे पाणी काढी, म्हणजे सगळ्यांच्या तो डायलॉग पूर्ण पाठ झालेला होता. कुलकर्णी सर होते, हा, त्यांचे चिमटे तर सगळ्यांना माहिती होते. आणि बिलकुल भागाकार हे हातचा हे त्यांच्या तिथे जर गणित सोडवायला गेलं की बिलकुल त्यांच्या हातात तो हातचा ठेवावा लागायचा, पुन्हा त्यांच्याच हातातून तो बोर्डवरती वापस द्यावा लागायचा. म्हणजे ते पर्टिक्युलर त्यांचं ते बेसिक होतं. बाकीचे सगळे पानकडे सर होते. पानकडे सरांना तर आमच्या बिचाऱ्यांना इतके विषय होते, हिंदी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे सगळे विषय त्यांना, शारीरिक शिक्षण प्लस खेळ पण त्यांनीच घ्यायचे, एवढं होतं. मग ते सगळं त्यांना म्हणजे बिलकुल कमी वेळेमध्ये त्यांना खूप सारं घ्यावं लागायचं. अजून कोण राहिले का? हा, आणि सगळे जे राहिले असतील त्यांचे सावंत सर, सावंत सरांचंही गणित भूगोल हा विषय आठवणार नाही, सर सगळे आठवतात आणि त्यांचे हा जे महत्वाचं आहे ते आठवतं मेन म्हणजे. आणि आम्हाला सगळे सपोर्ट करणारे मामा लोक होते. जसं आपण आपल्या मामाशी जेवढं जवळीक असते तेवढीच या मामांशी होती. आणि यांना विसरणं तर म्हणजे बिलकुल अशक्य आहे. जसा आमचा आपला ग्रुप झाला मित्रमैत्रिणींचा, तसं सगळ्यांच्या मनात खदखद होती, कधी एकदा आपण भेटलं पाहिजे, आपल्या शिक्षकांना भेटलं पाहिजे, त्यांना भेटून त्यांचे ऋण व्यक्त केले पाहिजे, त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजे. आणि खरंच जे उपस्थित आहे आणि जे उपस्थित नाहीये त्यांचे खरंच मी ऋण व्यक्त करते.
आणि ऍक्च्युली मला भीती ती वाटायची ऍक्च्युली दौंड सरांची. ऍक्च्युली दौंड सरांचा तसा मी आवडता विद्यार्थी होतो, परंतु आज ते ऍक्च्युली आले नाही तिथं. आणि मी वर्गात सर्वात पहिले बसायचो, पहिल्या लाईनलाच. आणि एक आठवण मला अशी आहे, मी तुम्हाला सांगतो, ऍक्च्युली पानकडे सरांना जर तिकडून आवाज आला ब वर्गाचा, तर ते यायचे आणि पहिले मीच असायचो आणि माझ्या पाठीत दोन चार झपाटे मारून द्यायचे. <laughs> तर पानकडे सरांची मला ते एक आठवण आहे. आणि त्यांचे काढलेले चिमटे ते अजून आठवतात मला. तसे त्यांचा जास्त सहवास लाभला नाही. आणि पवार सर तर आपल्याला मराठीला शिकवायचे आणि त्यांचं मराठी व्याकरण आताच मैत्रिणीने सांगितलं आपल्याला, तसं ते खूप सुंदर शिकवायचे. आणि मी माझं म्हणजे आता माझं करिअरविषयी सांगतो तुम्हाला, तर मी लोकमत उद्योग समूहाच्या मुटुक्रेट इंडस्ट्रीज नावाच्या कंपनीमध्ये प्रोक्युरमेंट हेड म्हणून काम करतो. माझी पोस्टिंग नाशिकला आहे.
तर ॲक्च्युली मला कल्याणचे विशेष आभार व्यक्त करायचे, कारण कल्याणने हा ग्रुप तयार केला आणि त्याने प्रत्येकाला फोन करून करून सांगितले की ग्रुप जॉईन व्हा, नंबर, मित्रांचे नंबर मागितले. आणि तो हा जो सर्व कार्यक्रम आज ॲक्च्युली आपण बघतोय, जो एक हॅपन झालेला आहे, तो केवळ म्हणजे मला असं वाटतं की त्याच्या मागे कल्याणचे खूप प्रयत्न आहेत. आणि एवढे बोलून मी माझे शब्द
आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सर्व कार्यक्रमासाठी कुणी एकाचं योगदान नसावं. कदाचित हा कार्यक्रम घेण्यासाठी गुरुजन वर्गांना मी सांगू इच्छिते की गेले 6 महिन्यापासून आम्ही सर्वजण प्रयत्नात आहे आणि समाज माध्यमाच्या माध्यमातून आम्ही एकमेकांशी संपर्कात आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी आमचा जो ग्रुप आहे, क्लासमेट कट्टा म्हणून जो ग्रुप आहे, या ग्रुपवर आम्ही सर्व नियोजन केलेलं आहे आणि एकमेकांच्या संपर्कात येऊन हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करू इच्छित होतो आणि तो आज आम्ही स्वप्न पूर्ण केल्यासारखं वाटतंय. आणि आज सगळे इथं दिसल्यानंतर खूप मनाला आनंद होतोय. अजून माझ्या मैत्रिणी काही येत आहेत, रस्त्याने आहेत, तसा आमचा कॉन्टॅक्ट होता आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. प्रथमतः सगळ्यांचे आभार आणि मला इथं बोलण्याची संधी दिली. मनाला शाळेला पाहून खूप आनंद झाला आणि माझे शिक्षक वर्ग पाहून अजून आनंद झाला. आणि ज्यांच्यासोबत मी भांडले, लहानचे मोठे झाले, खेळले कुदले आणि आज या स्टेजवर बोलण्या इतपत लायक झाले, अशा माझ्या ज्या मैत्रिणी ज्यांनी मला प्रोत्साहन दिलं, प्रेरणा दिली किंवा प्रसंगी काही विरोधाभासातून का होईना माझी तयारी केली, तर अशा सगळ्या मैत्रिणी या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि एवढ्या धावत पळत सकाळपासून अट्टाहास धरला माझे यजमान श्रीयुत गायके सर यांनी पण मला इथपर्यंत आज पोहोचवलं, त्यांचे पण मी आभार सर्वांसमक्ष मानते. आणि आपला कार्यक्रम असाच एक एक बॅच सगळ्यांनी येऊन पुढाकार घेतला पाहिजे.
ज्यांनी आम्हाला शिकवलं, जे आम्हाला म्हणजे आधाराचे स्थान म्हणून वाटत होते, असे प्रियजन गुरुजन वर्ग आज आमच्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि सांगायचं तात्पर्य हे की आज म्हणजे 1999 आणि 2000ची आमची बॅच होती. बरं, 98-99ची तुम्ही म्हणते म्हणून 98-99ची आमची बॅच होती. आणि त्यावेळी आम्हाला लाभलेले Pawar sir, Pankade sir, Wakade sir, Wagh madam, Kulkarni sir, Daund sir, Barahate sir, बरेच जण आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बरेच जण आज या ठिकाणी उपस्थित पण नाही आहेत आणि त्यांनी तसा मेसेजही टाकला. तर आजची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती, दर 15-20 वर्षांनी परिस्थितीमध्ये बदल होत असतो, माणसातही बदल होतो आणि विद्यार्थ्यांमध्येही बदल होतो.
तर आम्ही ज्यावेळेस शाळेत यायचो त्यावेळेस ही शाळा म्हणजे आम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2-2, 4-4, 5-5 किलोमीटर पर्यंत पायी जावं लागत होतं. बऱ्याच जणांना सायकलीवर प्रवास करावा लागत होता. आणि आज जसे साधनं उपलब्ध आहेत तसं त्या प्रकारचे मोठ्या प्रमाणामध्ये साधनं उपलब्ध नव्हते. टेम्पोला हात धरून, टेम्पोला लटकून आम्ही घरी जायचो, पावसात घरी जायचो, पाठीवर दप्तरही राहत नव्हतं, पायात फाटकी चप्पल असायची, अंगात गुडघ्यापर्यंत शर्ट असायचा. आणि ही आमची त्यावेळची शेवटची बॅच होती का ज्यावेळी आम्ही त्या मातीतले सगळे गुण आम्ही बघितले आणि ते आमच्या अंगाला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आमची शेवटची बॅच होती आणि आम्ही ती पहिली बॅच आहोत ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप असन, व्हिडिओ, बऱ्याचशा गोष्टी ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातल्या असेल ती पहिली बॅच आहे का कुठलाही अनुभव आमच्या उराशी नसताना आम्ही ते आज हाताळलेला आहे. आणि ह्याच निमित्ताने आम्ही 2015 पासून आमचा एक ग्रुप बनवला होता शाळेचा. आणि या शाळेच्या ग्रुपमध्ये माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांशी चर्चा व्हायची, कोण कुठं असायचं, कोण कुठं नसायचं. बऱ्याच जणांचे चेहरे आजही आठवत नव्हतं, आजही आठवत बी नाहीत, फक्त नावावरून आम्ही ओळखतो. आणि बऱ्याच जणांशी आमची गाठी बेटी पण व्हायच्या आणि खूप वेगळा आनंद वाटायचा, खूप वेगळी मजा वाटायची. आणि त्या गोष्टी आज म्हणजे कसं आहे, एक 10 ते 5 मिनिटामध्ये ते वर्णन करणं हे आज शक्य नाही आहे. आणि मी पुन्हा आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की आज 19 फेब्रुवारी, जगात भारी 19 फेब्रुवारी, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस आहे आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म दिवसाचा विचारांचा वारसा ज्या गुरुजनांना मिळाला होता त्याच गुरुजनांनी तोच वारसा आज आम्हाला दिलेला आहे. म्हणून मी त्यांचे परत धन्यवाद देतो.